हा आहे आळे ते आळे फाटा मधला रस्ता. या चिचकाईच्या ओढ्यामध्ये बरेच दिवसापासून घाणीचं सा साम्राज्य तयार झाले. बरेच वर्ष झाले आम्ही ग्रामपंचायतला सांगतोय का ह्या वड्याचं काहीतरी कचऱ्याचं नियोजन करा. प्रत्येक वेळेस ग्रामपंचायत आम्हाला हेच सांगतेय का आपण करूयात, आपण उपाययोजना करू, आपण इथल्या कचऱ्याचं नियोजन करू. पण अजून एकदाही ग्रामपंचायत सदस्य इथं पाहायला आलेलं नाही का इथल्या ओढ्याची काय अवस्था झाली. पाठीमागच्या ग्रामसभेमध्ये आणि त्याच्याही पाठीमागच्या ग्रामसभेमध्ये मी हाच मुद्दा उपस्थित केला का ह्या कचऱ्याचं करायचं काय, तर त्यावेळेस आम्हाला तात्पुरत्या स्वरूपाची उत्तरं आली, आपण येऊ तिथं करू, हे सगळे नियोजन करू. पण आज आजपर्यंत या वड्यावरती कुणीही आलेलं नाही. तर माही ग्रामपंचायतला कळकळीची विनंती आहे का लवकरात लवकर या वड्यावरचं नियोजन करावं आणि जर <clears throat> इथल्या ग्रामस्थांना जर काही आरोग्याला आरोग्याचा धोका झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार ग्रामपंचायत असेल.
आज हिंदवी न्यूज ह्या चॅनलचे प्रमुख या ठिकाणी आले आणि ह्या रस्त्यावर आळे आळे फाटा या मधल्या रस्त्यावर कॉलेजला जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी हे घाणीचं सा साम्राज्य, मग इथले ते डॉक्टरच्या बिल्डिंगा असतील, अनेक आजूबाजूचे लोक या ठिकाणी कचरा आणून टाकतात. याच्यावर काय कोण ग्रामपंचायतही लक्ष देत नाही. तरी या ठिकाणी जे कचरा टाकतात त्यांना काहीतरी शासन घडलं पाहिजे. तर आमच्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी लक्ष ठेवून आजपासून जे या ठिकाणी एकजण जरी कचरा टाकताना दिसला कोणालाही बी तर इथला सगळा कचरा उचलून आम्ही स्वतःचा जे सी बी लावून त्याच्या घरात टाकू, हे प्रत्येकानं पहिलं समजून घेतलं पाहिजे. जर परत कोणी या ठिकाणी कचरा टाकला तर त्याच्या घरात आज कचरा टाकला आणून टाकला जाईल. तरी सर्वांनी काळजी घ्यावी व ग्रामपंचायतीनं इथला सगळा हा जो कचरा पडलेला आहे हा सगळा उचलण्याची व्यवस्था करावी. आणि या ठिकाणी वस्ती आहे, शेजारी राहायला लोक आहेत, इतका दुर्गंध या ठिकाणी येतो. कॉलेज या ठिकाणी आहे, रोज हजारो विद्यार्थी या रस्त्याने ये जा करत असतात, इतकी दुर्गंधी या ठिकाणी आहे. गटाराचं पाणी या ठिकाणी साठलेलं आहे, इतकं खराब वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. तरी ग्रामपंचायत असो आणि आपल्या सगळ्या ज्या जमलेल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, या ठिकाणी कोणालाही कधी कचरा टाकताना जर कोणी दिसला तर आपण सगळ्यांनीच एकमेकाला कळवा आणि आपण हा सगळा कचरा उचलून त्याच्या घरात नेऊन टाकू. एवढंच मी बोलतो, थांबतो.
आळेफाट्यावरून आळ्याला जाताना हा मधला जो ओढ्यातला रस्ता आहे, चिचकाई ओढ्यामधला, इथनं कॉलेजची मुलं खऱ्या अर्थाने जात असतात. त्याचबरोबर इथं कचरा मोठ्या प्रमाणात टाकला जातो. कचऱ्याबरोबरच मोठा प्रश्न तर कचऱ्याचाच आहे, पण कचऱ्याबरोबर आजूबाजूच्या ज्या काही बिल्डिंग्स आहेत, हॉस्पिटल्स असतील, बिल्डिंग असतील, अजून काही वस्ती आहे इथं, त्या वस्तीचं जे सांडपाणी आहे ते कुठल्याही प्रकारचं फिल्टर न करता डायरेक्ट ते पाणी ह्या वड्यामध्ये सोडलं जातं. त्या वड्या ओढ्यामध्ये ते पाणी सोडल्यानंतर आजूबाजूला जी वस्ती आहे त्या वस्तूं वस्तींच्या आजूबाजूला काही बोर्स असतील, काही विहिरी असतील, त्या विहिरींमध्ये ते पाणी गटारीचं उतरलं जातं. त्यात आरोग्याचा धोका मोठ्या प्रमाणे उद्भवतो. आरोग्य इथल्या बऱ्याचशा लोकांचं आरोग्य त्याच्यामुळे धोक्यात आलेलं आहे. तर ग्रामपंचायतीने या सगळ्या गोष्टींवर लक्ष घालून त्वरित त्याच्यावर काहीतरी कारवाई करावी, कारण की पाण्याचा प्रश्न हा खूप गंभीर आहे. पाण्याची टंचाई ही दिवसेंदिवस, आज ग्रामपंचायत चार चार दिवस जागतिकचं पाणी तर सोडत नाही, चार चार दिवस पिण्याचं पाणी येत नाही. त्यात ज्यांच्याकडे बोर असतील, विहीर असतील, अशा पद्धतीच्या सोयी आहेत, त्यांना ह्या दुर्गंध पाण्यामुळं ते पण पाणी पिण्यालायक राहिलेलं नाही. तर या सगळ्याची दखल ग्रामपंचायतीने घ्यावी व त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी. त्याला पर्याय म्हणून डायरेक्ट काही पाईपलाईन्स असतील, सिमेंटच्या पाईपलाईन असतील, त्याच्यानंतर ज्या बिल्डिंग आहेत किंवा हॉस्पिटल आहेत त्यांना फिल्टर प्लांट बसवण्याची एक परवानगी किंवा फिल्टर प्लांट बसवल्याशिवाय कुठल्याही सोसायटीला किंवा याला ग्रामपंचायतीने दाखला देऊ नये अशी ग्रामपंचायतीला विनंती राहील. व याच्यावर काही कचऱ्यावर असेल, पाण्यावर असेल, काही कारवाई करता येत असेल तर त्यांनी शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करावी ही विनंती.
आज प्रवीण पाटील यांनी जे काही सांगितलंय हे बऱ्याचशा दिवसापासून चाललेलं आहे, पण प्रशासनाचं याच्या पूर्णपणे दुर्लक्ष होतंय. आज इथं खूप मोठी वस्ती आहे, आज हे पाणी वगैरे इथं सोडले जाते, या पाण्यात इतकी घाण आहे आणि आज इकडे मोठमोठे हॉस्पिटल झाले, त्याचं सुद्धा पाणी इथं सोडून दिलेलं आहे. याचंही ग्रामपंचायत लक्ष देत नाहीये. याचं कारण काय असेल ते त्यांनी सापडून काढावं.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.